नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश महाराष्ट्र गौरव रथयात्रा पश्चिम महाराष्ट्र विभाग यांच्या वतीनं या महाराष्ट्र गौर गौरव मंगल कलश रथयात्रेनिमित्त या ठिकाणी या कलशाचं पूजन होत आहे. पूजन मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या हस्ते होत आहे. या ठिकाणी निरीक्षक उपस्थित झालेले आहेत.
मागे ना महिला पण येत आहेत सगळे या मागे या मागे या मागे या मागे.
दिसतंय का सगळे?
.
अण्णा या बाजूला बघा. ओ अण्णा, नाही तिथं नाही. मावळचे आमदार सुनील शेळके या ठिकाणी काही वेळातच महाराष्ट्र गौरव मंगल कलश रथयात्रा या रथयात्राच्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. महाराष्ट्र दिनानिमित्त हा रथयात्रा काढण्यात आलेली आहे. तर मावळचे आमदार सुनील शेळके यांच्याकडनं आम्ही जाणून घेणार आहोत. तर
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
संयुक्त महाराष्ट्राचा सुवर्ण महोत्सव दोन हजार पंचवीस रथयात्रेला कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा या ठिकाणाहून पंचवीस तारखेला कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ साहेब यांच्या हस्ते प्रारंभ झाला. पंचवीस तारखेला कोल्हापूर, सव्वीस तारखेला सांगली, सत्तावीस तारखेला सातारा, अठ्ठावीस तारखेला सोलापूर आणि एकोणतीसला काल आपल्या पुणे जिल्ह्यात इंदापूर या ठिकाणी या कलशाची यात्रा या ठिकाणी सुरू झाली. हे दोन जे मंगल कलश आपण आणलेत, महाराष्ट्राचा सुवर्ण महोत्सव एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्राची स्थापना झाली. पासष्ट वर्ष झाली महाराष्ट्राच्या स्थापनेला आणि या महाराष्ट्राच्या स्थापनेमध्ये ज्या ज्या मान्यवर मान्यवरांचं योगदान आहे, मग ते साहित्य क्षेत्र असो, कला क्षेत्र असो, क्रीडा क्षेत्र असो, या सर्वांचा या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सन्मान व्हावा अशी संकल्पना आहे. एक दोन तीन चार तारखेला मुंबईला जांभोरी मैदान वरळी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून हा कार्यक्रम घेतलेला आहे. आपल्या देशाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार आणि राज्याचे अध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब यांच्या संकल्पनेतून या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. हे जे आपण या ठिकाणी मंगल कलश आणलेले आहे, एका मंगल कलशामध्ये मृदा म्हणजे मातीचा मंगल कलश आहे आणि दुसऱ्या मंगल कलशामध्ये पाणी, म्हणजे महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या पवित्र नद्या आहेत, ज्या नद्यामुळे आमचा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम झालेला आहे, त्या नद्याचं पाणी दुसऱ्या कलशामध्ये आपण आणलेलं आहे. पन्हाळगडावरील छत्रपती शिवराय आणि संभाजी महाराजांची शेवटची भेट आपण इतिहासात पाहिलेली आहे. त्या पन्हाळगडांची माती पुणे जिल्हा आपल्या त्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे, कारण शिवनेरीवर शिवछत्रपतींचा जन्म झाला, पुरंदरवर संभाजीराजांचा जन्म झाला, राजगड ही स्वराज्याची पहिली राजधानी होती आणि रायरेश्वर जिथं शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली, हे चार गडकोट आपल्या पुणे जिल्ह्यात आहेत. अनेक पवित्र नद्या, इंद्रायणी असेल, भीमा असेल, भामा असेल, नीरा असेल, कऱ्हा असेल, पवना असेल, मुळा असेल, अशा अनेक पवित्र नद्या आपल्या पुणे जिल्ह्यात आहेत. महाराष्ट्रातील सर्व नद्या, पवित्र नद्यांचं पाणी आणि किल्ल्यांची मृदा म्हणजे माती या दोन्ही कलशामध्ये आपण घेतलेली आहे. महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये आतापर्यंत वीस मुख्यमंत्री होऊन गेले. जे जे हयात आहेत त्या सर्व मुख्यमंत्र्यांना आपण उद्याच्या एक तारखेला मुंबईत कार्यक्रमाला बोलवलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या सर्व मुख्यमंत्र्यांचा सन्मान तिथं होणार आहे. क्रीडा क्षेत्रामध्ये ज्यांनी ज्यांनी महान कामगिरी केलेली आहे असे सुनील गावस्कर असतील, सचिन तेंडुलकर असतील, तारा भवाळकर असतील, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते भालचंद्र नेमाडे असतील, बाबा आढाव असतील की ज्यांनी कामगार क्षेत्रामध्ये आपलं संपूर्ण आयुष्य व्यतीत केलं, अशा सर्व मान्यवरांचा मुंबईत सत्कार घेतलेला आहे. त्याचप्रमाणे अवधूत गुप्ते असतील, अनेक कलाकारांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं त्या ठिकाणी प्रदर्शन आहे. महाराष्ट्रातील खाद्य संस्कृती, चार दिवस तिथं खाद्य संस्कृतीचे स्टॉल लावलेले आहेत. कोकणातले कोंबडी वडे असतील, पश्चिम महाराष्ट्रातलं जेवण असेल, कोल्हापूरचा तांबडा पांढरा रस्सा असेल, विदर्भाचा ठेचा असेल, जळगावचं भरीत असेल, अशा प्रकारची सगळी खाद्य संस्कृती या चार दिवसामध्ये आपल्याला मुंबईला पाहायला मिळणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना या निमित्तानं मी असतील, लतीफ भाई लतीफ भाई असतील किंवा आमचे राजेंद्र कोरेकर प्रदेश प्रतिनिधी म्हणून आलो, मावळ तालुक्यामध्ये आमचे लोकप्रिय आमदार सुनील शेळके आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या उपस्थितीत या रथयात्रेचं मोठ्या जल्लोषात स्वागत झालेलं आहे. आपल्या सर्व कार्यकर्त्यांना एक विनंती आहे की या चार दिवसापैकी एक दिवस आपण मुंबईला कुठल्याही आपल्याला मुंबई जवळची आहे, सोयीचा आहे, त्या कार्यक्रमाला तिथं यावं. आपण या निमित्तानं ही जी नवीन तरुण पिढी आहे त्यांच्या डोळ्यासमोर महाराष्ट्राचा आपण म्हणतो एक नंबरचा महाराष्ट्र आहे, पण महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये ज्यांचं ज्यांचं योगदान आहे किती दालनं आपण त्या ठिकाणी तयार केलेली आहेत आणि त्यातून या नवीन पिढीला महाराष्ट्राचा इतिहास आणि महाराष्ट्राच्या जडणघडणीत ज्यांनी मोलाची कामगिरी बजावलेली आहे त्या सर्वांचं योगदान पाहायला मिळणार आहे. आज मावळ तालुक्यामध्ये खूप छानशा पद्धतीने आमच्या सर्वांचं स्वागत झालं, त्याबद्दल सुनील अण्णा आणि मावळ तालुक्यातील आमचे पक्षाचे अध्यक्ष गणेशराव असतील, विठ्ठलराव, सगळेच पदाधिकारी म्हणजे हे आमचे गणेशप्पा ढोरे असतील, या सगळ्याच पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून आभार मानतो. महिलांना एक फोटो काढायचा होता, महिलांना काढायचा, ज्यांना काढायचा आहे त्यांनी वरती या. अण्णा तुम्ही थांबा वरती.
नाही, बंद. हातात धरून बोला, आवाज.
चालू आहे का? संयुक्त महाराष्ट्राला पासष्ट वर्ष पूर्ण होत असताना आपल्या महाराष्ट्राला गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव राज्याचे उपमुख्यमंत्री, आम्हा सर्वांचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांच्या संकल्पनेतून आणि आणि खासदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांत अध्यक्ष तटकरे साहेब यांच्या संकल्पनेतून आज ही रथयात्रा आपल्या मावळ तालुक्यामध्ये आलेली आहे. ही साधू संतांची, विचारांची, शूरांची भूमी म्हणत असताना आज नक्कीच आम्हाला देखील आनंद आहे, समाधान आहे की उद्याचा एक मे महाराष्ट्र दिन साजरी होत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची रथयात्रा आज आपल्या तालुक्यात आली आहे. मी मावळच्या जनतेच्या वतीने मनापासून स्वागत करतो.
मावळचे आमदार सुनील शेळके यांनी रथयात्रेचं स्वागत केलेलं आहे आणि आता रथयात्रा ही लोणावळा या ठिकाणी जात आहे. MAVAL चोवीस तास प्रति
उद्या एक मे महाराष्ट्र दिन आहे आणि महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीला पासष्ट वर्ष पूर्ण होत आहेत. या पासष्ट वर्षाच्या काळामध्ये खरं तर महाराष्ट्र निर्मितीमध्ये एकशे पाच जणांना आपल्या प्राणाची आहुती द्यावी लागली. त्या शहीदांचं स्मरण करून त्यांना अभिवादन करणं आणि महाराष्ट्राला समृद्ध करणारी जी आपली माती आहे, आपले गडकिल्ले आहेत, सह्याद्री असेल, सातपुडा असेल, या गडकिल्ल्यांची माती आणून त्याचप्रमाणे ज्या पवित्र जलानं इथला भाग सुजलाम सुफलाम केला आहे, या सुजलाम सुफलाम करणाऱ्या जला, पवित्र जलाचं या दोन्ही कलशामध्ये संग्रहित केले गेले आहे. महाराष्ट्रातील सहाही विभागामधून हे दोन्ही मृदा आणि जलकलश आणले गेलेले आहेत आणि त्याच्यानंतर उद्या एक तारखेला राष्ट्रीय नेते, राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली उद्या महोत्सव होतोय आणि त्या महोत्सवाला या राज्यातल्या अनेक विभूती ज्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम केले त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे, अशा पद्धतीची ही संकल्पना आहे. धन्यवाद.
तर या ठिकाणी अबोलीताई ढोरे आहेत. तर महाराष्ट्र गौरव रथयात्रा या ठिकाणी अ, अ, दाखल झालेली आहे. तुम्ही स्वागत केलं, काय सांगा?
आपल्या महाराष्ट्राचा गौरव म्हणून ही जी अ, कलश यात्रा आपल्या सुनील अण्णा शेळके यांच्या अ, अ, यांच्या मार्फत जी निघाली आहे, त्यामध्ये आम्ही सर्व वडगाव निवासी महिला असू, पुरुष असू, सर्व सामील झालो आहोत आणि तो एक महाराष्ट्राचा अभिमान आहे, त्यामुळे आम्ही सामील झालो.
MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.